आई, आज काय बनवायला?
उपवासाचे डोसे. नाही साबुदाणा भिजवायचा किंवा भगर भिजवायची, अगदी इन्स्टंट दहा मिनिटात हे उपवासाचे डोसे बनवून तयार होतात. डोस्याला रंग बघा,
आई.
अगदी परफेक्ट आला आणि आवाज तर ऐकलाच असेल, मस्त कुरकुरीत असे हे डोसे बनवून तयार होतात. त्यासोबत खाण्यासाठी मस्त चटणी देखील बनवूयात. आता मी इथे एक मिक्सरचं मोठं भांडं घेतलं, त्यामध्ये एक कप भगर घालायची. भगरला बऱ्याच ठिकाणी वरई देखील म्हणतात, तर ती यामध्ये टाकून घेऊयात व अर्धा कप यामध्ये साबुदाणे घालायचे. जर तुमच्याजवळ अशा पद्धतीचे मेजरिंग कप नसतील तर घरातली कुठलीही एक वाटी घ्या आणि त्या वाटीने सर्व साहित्य मोजून घ्या. एक वाटी जर भगर घेतली तर अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. शक्य होईल तितकं बारीक मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. हे बघा, पूर्णपणे ते बारीक होत नाही, अशा पद्धतीने जाडसर असा हा रवा इथे तयार होतो. अशा पद्धतीचं हे प्रीमिक्स बनवूनसुद्धा तुम्ही दोन महिने साठवून ठेवू शकतात आणि हवं तेव्हा हे याच्यापासून डोसे किंवा अप्पे बनवू शकतात. आता एक कप यामध्ये दही घातली. ज्या वाटीने किंवा कपने भगर मोजून घेणार त्याच वाटीने मोजून दही घालायची आणि त्याच वाटीने पुन्हा मोजून एक कप इतके पाणी घातले. अर्धा चमचा साखर घालायची. साखर घातल्यामुळे डोस्याला रंग छान येतो. आता हे मिक्सरला अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. मी अजून यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घातले होते आणि अशा पद्धतीचं आपलं बॅटर इथे तयार झालं आहे. हे बघा, खूप जास्त प्रमाणात देखील पाणी घालू नका. अशा पद्धतीची आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी हवी आहे. खूप जास्त पातळ बनवायची नाही. बघू शकता छान मऊसूत असं हे वाटलं गेलं आहे. आता ते एका पातेल्यामध्ये मी इथे ओतून घेते. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित आता ते मिक्स करून घेऊयात. बघू शकता ज्या पद्धतीचं आपलं डोस्याचं बॅटर असतं त्याच पद्धतीने हे बॅटर आपलं इथे तयार झालं आहे. खूप जास्त पातळ नाही व खूप जास्त घट्ट देखील नाही, अशा पद्धतीचं सरसरीत बॅटर आपल्याला हवं आहे. आता एक पाच ते दहा मिनटं ते बाजूला ठेवूयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घालायच्या. आता हे मिक्सरला बारीक फिरवून घेऊयात. उपवासाची चटणी आपण बनवून घेतोय, अगदी झटपट तयार होते. हे बघा, बारीक असे मी इथे वाटून घेतले. आता एका कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालायचे.
आणि अर्धा चमचा जिरं घालूयात आणि त्यात आता आपण वाटून घेतलेलं हे शेंगदाण्याचं वाटण टाकून घ्यायचं आणि कमी आचेवर हे वाटण आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी करायची, कमी आचेवर एकसारखे हलवत ते परतत राहायचे. त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडेसे पाणी घालून यात थोडे टाकून घेऊयात, म्हणजे हे तळाला कढईला ते चिकटणार नाही. आपण इथे कच्चे शेंगदाणे वापरले त्यामुळे हे छान तीन ते चार मिनटं मीडियम फ्लेमवर व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. हे बघा, कढईपासून ते बॅटर सुटायला लागलं आहे, म्हणजे ते व्यवस्थित परतवून झालं आहे. त्यात आता गरजेनुसार पाणी घालायचं, खूप जास्त पातळ देखील बनवू नका. घट्टसर अशी आपल्याला ही चटणी इथे करून घ्यायची आहे. जर तुम्ही उपवासाला जिरे खात नसणार तर नाही घातले तरी चालेल. आता यात अर्धा लिंबाचा रस घालायचा, अर्धा चमचा साखर घातली, चवीनुसार मीठ घालायचे. एकदा व्यवस्थित हलवून घेऊयात आणि एक उकळी आली की आता गॅस बंद करायचा. बघू शकता अगदी झटपट अशी चटणी देखील आपली इथे तयार झाली. आता डोसे बनवायला घेऊयात. तवा गरम झालाय, तवा गरम झाला की गॅस कमी केलाय, त्यावर थोडेसे पाणी शिंपडून एखाद्या नॅपकिनला किंवा टिश्यू पेपरला तवा एकदा व्यवस्थित पुसून घ्यायचा. असं केल्याने काय होतं, सर्व बाजूंनी डोस्याला एकसारखा रंग येतो आणि तो व्यवस्थित तव्यावर पसरवला जातो. एक ते एक चमचा आणि वरती थोडेसे अजून मी इथे बॅटर घातले आणि पळीच्या सहाय्याने अशा पद्धतीने गोलाकार फिरवत कडेपर्यंत हा डोसा पसरवून घ्यायचा. हे बघा, मस्त पातळसर असा डोसा मी इथे पसरवून घेतलाय. जर तुम्हाला हा डोसा आता कुरकुरीत हवा असेल तर गॅसची फ्लेम ही फुलच ठेवायची आणि जर डोसा हा सॉफ्ट हवा असेल तर गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची. आणि एकाच बाजूने आपल्याला हा डोसा इथे भाजून घ्यायचा, कारण आपण कुरकुरीत असा हा डोसा बनवून घेणार आहोत. तो सर्व बाजूने व्यवस्थित भाजला जावा. तवा मोठा आहे आणि गॅस पूर्ण सर्व बाजूने लागत नाही, त्यामुळे गोलाकार फिरवत सर्व बाजूंनी मी इथे डोसा भाजून घेतला. हे बघा, वरच्या साईडने त्याचा रंग बदललेला आहे. आता त्यावर दोन चमचे तूप लावून घ्यायचे किंवा तेल लावू शकतात. मी इथे तुपाचा वापर केला आहे. ब्रशच्या मदतीने तूप लावून घेतले आणि बघू शकता सर्व बाजूंनी वरच्या साईडला त्याला छान असा रंग आला आहे. आणि एकाच साईडने आपल्याला हा डोसा भाजून घ्यायचा आहे, दुसरी बाजू भाजायची नाही. तव्यापासून सहजपणे तो मोकळा झाला आहे आणि मस्तच असा हा कुरकुरीत उपवासाचा डोसा आपला इथे तयार झाला आहे. मस्तच, अगदी इन्स्टंट आणि कमी वेळात हे डोसे बनवून तयार होतात. कुठलीच पूर्वतयारी करायची गरज नाही. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही भगर साबुदाणा आणि त्यामध्ये मीठ साखर घालून ह्याचं प्रीमिक्स देखील बनवून ते स्टोअर करून ठेवू शकतात आणि हवं तेव्हा तुम्ही ह्या बॅटरपासून आप्पे किंवा डोसे किंवा इडली देखील बनवून घेऊ शकतात. आता सारख्याच पद्धतीने मी अजून डोसे इथे तयार करून घेते.
तवा जास्त तापलेला असतो, त्यामुळे त्यावर थोडेसे पाणी घालून एकदा नॅपकिनला पुसून घ्यायचा, म्हणजे तम्या तव्याचे टेम्परेचर हे थोडेसे कमी होते आणि त्यामुळे डोस्याला रंग देखील छान येतो. आता हे बघा, मी तुम्हाला एक मऊसूत आणि सॉफ्ट असा डोसासुद्धा इथे बनवून दाखवते. दीड चमचा इतकं बॅटर घातलं. आता हे जास्त आपल्याला खूप पातळ असे पसरवायचे नाही, थोडेसेच पसरवायचे, म्हणजे छान मऊसूत असा सुद्धा हा डोसा किंवा आंबोळी इथे तयार होईल. आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. खालची बाजू व्यवस्थित भाजून घ्यायची. मी इथे गोलाकार तवा फिरवत सर्व बाजूंनी हा डोसा इथे भाजून घेते. आता कडेने किंवा वरच्या साईडने एक चमचाभर तूप घातले. मस्त छान अशी जाळी इथे डोशाला आली आहे. आता ही वरची बाजू जी आहे ती सुद्धा आपल्याला इथे भाजून घ्यायची. हे बघा, उलटण्याच्या मदतीने आता मी हा डोसा उलथवून घेतला व वरची साईडसुद्धा अर्धा ते एक मिनिटभर मीडियम फ्लेमवर भाजून घेऊयात. छान अशी जाळी आपल्या डोसाला इथे आली आहे, बघू शकता. आणि रंग देखील बघा सर्व बाजूंनी एकसारखा आलाय. मस्तच असा हा सुद्धा आपला डोसा इथे तयार झालाय. अगदी झटपट आणि कमी वेळात हे डोसे बनवून तयार झालेत. आता ह्या Navratri मध्ये तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे डोसे नक्कीच बनवून बघा. त्यासोबत खाण्यासाठी मस्त आंबट गोड आणि तिखट अशी ही शेंगदाण्याची चटणीसुद्धा आपण इथे बनवून घेतली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यासोबत खाण्यासाठी बटाट्याची चटणीसुद्धा बनवून घेऊ शकतात, म्हणजे आपला मसाला डोसासुद्धा इथे तयार होईल. कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंट करून नक्की कळवा. अशा साध्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी फॅमिली रेसिपीजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.